इथे पाहू शकता, आज मी मॉलमधनं घरात लागणाऱ्या सामानाची खरेदी केलेली आहे आणि मी ती तुमच्यासोबत शेअर करत आहे की काय काय सामान घेतलं, कारण मॉलमध्ये खूप सारं स्वस्त पण भेटतं आपल्याला. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही मॉलमधनं किराणा भरलेला आहे आणि मी तो तुम्हाला दाखवणार आहे की काय काय घेतलं. हे दाखव, हे इकडं हा झाडू आहे जाळ्या झाडण्यासाठी वरतून, म्हणजे पहिला पण होता आमचा, पण खराब झाला आणि प्लास्टिकच्या गोष्टी लवकर खराब होतात, त्याच्यात केस दोरे वगैरे बसतं आणि पूर्ण खराब होतं, त्यामुळे तो फेकून दिला. आता हा दुसरा घेतला आणि एक झाडू घेतलेला आहे हा, आणि निरमा, भेळ आणि कोथिंबीर घेतली. कोथिंबीर 20-20 रुपयाला गड्डी होती आणि खूप छान अशी गावरान कोथिंबीर आहे. सध्या खूप महाग आहे, त्यामुळं आता झाली स्वस्ती. 2 गड्ड्या घेतल्या 40 रुपयाच्या ह्या. आणि हे काय, हे मॅजिकचं हँडवॉश. आणि हे आपलं काय आहे दीदी, हे
मशीनमध्ये टाक.
मशीनचं लिक्विड, वॉशिंग मशीनचं लिक्विड. आणि हे प्रणवची जेली डोक्याला केसांना लावायची. आणि हे आपले फुटाणे आहेत, बिस्किट आधीचे पण आणलेले आहेत आपल्याकडं. आणि हा चिवडा, लसूण चिवडा, मॅगी, कंगवा आणि हे काय मखाना आपल्याला प्रसादाला पण लागतात, उपवासाला पण लागतात.
लसूण चिवडा,
आणि ह्याच्यामध्ये हे अर्धा किलो बदाम आहेत, सुट्टे घेतलेत, अर्धा किलो मनुके पाहू शकता हे, आणि अर्धा किलो काजू. आणि हे पावशेर आहे बडीशाप. काय चॉकलेट कॅडबरी. आणि हे जिरं आहे अर्धा किलो. पाव. आणि हे केसाचं आहे, अजून एक पॅकेट आहे, 3 पॅकेट घेतले चॉकलेट. आणि हा एक बॉक्स घेतला, माझं मशनीचं सामान असतं काय ना काय, धागे वगैरे एक आहे, पण म्हटलं हा चांगला आहे जरा बऱ्यापैकी, म्हणून हा एक घेतला. हे एक कॅडबरीचं पॅकेट आहे. आणि हे वाटाणे फ्रीजमध्ये आपल्याला. आणि हे सॉस, हे दही 2 लिटर. आणि हे काय काय आहे चीज,
मला काय
मग काय मला नाही पटकन सुचलं की. आणि हा एक बॉक्स घेतलाय, किती रुपयाचा आहे?
<laughs> हा बॉक्स घेतलाय. अजून उचला ना आता. अजून हे भांड्यांचं लिक्विड, सॉस आणि हा कापूर. कापूर हा संपलाय. आणि अजून आपला दुसरा बिमसेनचा पण असतो एक डब्बा. हा एक डब्बा आणि तो एक डब्बा. हा मिक्स जातो आम्ही, ह्याच्या 4 वड्या, त्याच्या 2 वड्या, कारण तो खूप महाग असतो, त्यामुळे मिक्स घेतो. Cold drink, cold drink, cold drink, Schezwan चटणी, ही तर सारखीच ती सामानातनं 2-2 बाटल्या. स्प्रे आणि स्प्राईट, ही मला खूप आवडते, त्यासाठी मी घेतली माझ्यासाठी. अजून इथं आहे का? हा, हे लिक्विड फरशी पुसायचं. अजून चॉकलेटचं पुडा. आणि हे काय पास्ता आहे का बोबे आहेत? मी तर समजते पास्ता आहे, समजूनच घेतलंय मी. रवा. आणि हे एक अजून एक काळ्या मेथीचं पाकिट जे मी म्हटलं होतं आहे. आणि हे वर आहे. जे जे सामान आपल्याकडे नाही आहे ते तेच घेतलंय, कारण बाकीचं सामान आपण आधीच आणलं होतं. हा तांदूळ आहे, मोगरा, बासमती मोगरा. काय ह्याच्यात सगळं घ्यायचंय, खालचं बी. हे फोटो घे, बोल नाही, फोटो काढायचं.